आज आम्ही पुण्यातील टेकड्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात उंच टेकडीवर आलो आहोत. ही टेकडी फिटनेस प्रेमींची सगळ्यात आवडती असून येथे भगवान शंकर, कार्तिकेय, राम सीता, विष्णू आणि विठ्ठल रखुमाई ह्या देवदेवतांची एकूण पाच मंदिरं आहेत. ही टेकडी म्हणजे पुणेकरांचा आत्मा आहे. राम राम मंडळी, आज मी पर्वतीवरील श्री देवदेवेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. पर्वतीवरील श्री देवदेवेश्वर मंदिराची स्थापना का झाली व त्याची काही प्रमुख वैशिष्ट्ये जाणून घेण्यासाठी चला आपण मंदिरामध्ये जाऊया.
आज श्रावणातला शेवटचा सोमवार आहे, म्हणून आम्ही पर्वतीवरील देवदेवेश्वर मंदिरात जायचं ठरवलं. टेकडीच्या पायऱ्या चढून वर आल्यावर आपल्याला समोर विठ्ठल मंदिर दिसतं आणि तिथून पुढे उजवीकडे वळून गेल्यावर नगारखाना दिसतो. नगारखान्याच्या समोरील भागातून पुणे परिसर दृष्टीस पडतो. प्रवेशद्वारातून नंदी मंडप आणि देवदेवेश्वर मंदिराच्या कळसाचं छान दर्शन घडतं. प्रवेशद्वारातून मंदिर परिसरात आपण प्रवेश केला की सर्वप्रथम आपल्याला नंदी मंडपातील नंदी आणि त्याच्यासमोर देवदेवेश्वर मंदिर दिसतं. या मंदिराबाबत एक गोष्ट प्रचलित आहे, ती म्हणजे पर्वती टेकडीच्या पलीकडे जळकीवाडी होती. तिथे नवलोजी तावरे नावाचा पाटील राहत होता. त्यांची आई आजारपणाने हैराण झाली होती. एके रात्री तिला दृष्टांत झाला. तिने हा दृष्टांत आपल्या मुलाला सांगितला आणि त्यानुसार नवलोजी पाटलाने डोंगरावर जाऊन देवीचं ठिकाण शोधून काढलं आणि रोज देवीची पूजा करू लागले. तिथलं तीर्थ आणि अंगारा त्यांच्या आईला आणून देऊ लागले आणि काय आश्चर्य, नवलोजी पाटलांच्या आईची प्रकृती सुधारली. या घटनेनंतर पर्वताई देवीचं महात्म्य वाढू लागलं. त्याच सुमारास श्रीमंत बाळाजी बाजीराव पेशवे यांच्या मातोश्री काशीबाई यांच्या पायाला काही दुखणं झालं. काशीबाईंनी या देवीचं तीर्थ आणि अंगारा नित्यनेमाने सेवन केल्यावर त्यांच्या प्रकृतीसही आराम मिळाला. त्यामुळे काशीबाईंनी श्रीमंत नानासाहेब पेशव्यांना इथे देवालय बांधण्याची आज्ञा केली.
आणि त्यानुसार नानासाहेब पेशव्यांनी तावरे पाटील यांच्याकडून ही जमीन घेऊन तेवीस एप्रिल सतराशे एकोणपन्नास रोजी इथे मंदिराची स्थापना केली. या देवदेवेश्वर मंदिराची तीन वैशिष्ट्ये आहेत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरातील शंकरांची मूर्ती ही छत्रपती शाहू महाराजांच्या चेहरेपट्टीशी मिळती जुळती घडवली आहे. या मंदिराचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे शिवपंचायतन मंदिर आहे. शिवपंचायतन मंदिर म्हणजे शंकरांचं मंदिर मध्यभागी असून त्याच्या भोवताली इतर देवदेवतांची मंदिरं असतात. या ठिकाणी श्री पर्वताई आणि श्री भवानी मंदिर, श्री जनार्दन विष्णू मंदिर, सूर्य मंदिर व गणपती मंदिर या शंकर मंदिराच्या भोवताली आहे. कोणत्याही पंचायतन मंदिराच्या वायव्य दिशेला देवीचं मंदिर असतं. जर कोणी कुठल्याही पंचायतन मंदिरात असतील आणि त्यांना दिशा जाणून घ्यायची असेल तर या माहितीचा नक्की उपयोग होईल. आणि ह्या मंदिराचं तिसरं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी शिवपार्वती मंदिराशेजारी अजून एका गणपतीची स्थापना केली आहे. या गणपतीस सदरेतील गणपती या नावाने ओळखले जाते.
श्री देवदेवेश्वर मंदिरावरती बनवलेली चित्रफीत आपण संपूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.